भारतीय सैन्य दिनानिमित्त पुणे शहरातील पंच्याऐंशी शाळांच्या वतीने जवळजवळ साडेतीन हजार विद्यार्थ्यांकडून विविध थरात प्रत्यक्षद्वारे केलेली सलामी. मार्शल कॅडेट फोर्सचा अनोखा उपक्रम. नुकतंच शनिवारी दिनांक अकरा रोजी पिंपरी चिंचवड या शहरातील पंच्याऐंशी शाळा व मार्शल कॅडेट फोर्सच्या वतीने शिवछत्रपती क्रीडा संकुल म्हाळुंगे बालेवाडी या क्रीडा संकुलात स्टेडियममध्ये भारतीय सैन्याचा सत्याहत्तरावा सैन्य दिन साजरा करून विविध स्पर्धा व कवायत उपक्रमांनी उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात संचालक गणेश बोराटे, प्रशिक्षण ट्रेनिंग कमांडर कॅप्टन सदाशिव जाधव, मुख्य प्रशिक्षक राजू गोसावी, श्रीमती मृणाल भाले हे सर्व उपस्थित होते. शनिवारी सकाळी सुमारे नऊ वाजता विविध स्पर्धा व प्रशिक्षक सादरीकरणास सुरुवात करण्यात आली. रात्री नऊ पर्यंत एकूण बारा तास हा कार्यक्रम सुरू राहिला. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून पद्मश्री मुरलीकांत पेटकर, माउंट एव्हरेस्टर भगवान चव्हाण, कर्नल विजय तोमर, हवालदार शशिकांत जे रक्षे यांची प्रमुख उपस्थिती होती. मान्यवरांनी उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. पंच्याऐंशीहून अधिक शाळांचा सहभाग असलेली भव्य ड्रिल स्पर्धा इथे पाहायला मिळाली. या स्पर्धेत विद्यार्थ्यांनी योग, जिम्नॅस्टिक, लाठीकाठी, मल्लखांब, साडी मल्लखांब, क्रीडा क्रियाकलाप आणि सांस्कृतिक नृत्य यासारख्या विविध कलागुणांचे सादरीकरण केले. भारत माता की जय, चले चलो, देश पुकारता, यह देश है वीर जवानों का कार्यक्रमासाठी सर्व एम सी एफ व इतर शाळेंचे मुख्याध्यापक, समन्वयक, शिक्षक आणि क्रीडा शिक्षक यांनी मोलाचे योगदान केले. या कार्यक्रमात साडेतीन हजारहून अधिक विद्यार्थी सहभागी झाले होते.